आज जे या ठिकाणी संत ज्ञानेश्वर विद्यालय निल्लोड फाटा ह- हरिभक्त परायण रामेश्वरजी महाराज यांच्या संस्थेवर मी आलेलो आहे. त्या- हे आपलं इंडिया ॲग्रो कंपनीचं ब्रँड इंडिया ॲग्रो आहे, त्याचे जे भुवास्त्र आहे, महाराजांनी काल मला ती मागणी केली होती, कारण मी मागच्या वेळेस गव्हाला त्यांना दिलं होतं, तर त्याचा गावाचा अनुभव आहे, त्याचा महाराज त्यांच्या तोंडूनच सांगतील. कृपा महाराज.
मी रामेश्वर महाराज पवार, माऊली वारकरी गुरुकुल आश्रम, निल्लोड फाटा. वास्तविक पाहता ही काही ॲडव्हर्टाईज म्हणून वगैरे मी काही करत नाही, कोणाची आतापर्यंत तुम्हाला दिसली नसेल, परंतु ऑर्गनाईज शेती म्हणून आज सर्वात मोठं गरज आहे, कारण प्रत्येक याच्यात विष येत चाललंय या बाकीच्या खताच्या माध्यमातून वगैरे. परंतु मी गेली दोन तीन वर्षापासून ही भुवास्त्राचा वापर करतोय. असे पाहता आमची शेती जरी थोडी असेल, दोन अडीच एकरमध्ये दोन एकर.